जनतेच्या तक्रारीचे लवकरात लवकर निराकरण करा, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे प्रशासकीय अधिकाऱ्यांना आदेश. सार्वजनिक, सामाजिक, प्रशासकीय व नागरी प्रश्नांची उकल करण्यासाठी आज गुरुवार दिनांक 11 सप्टेंबर रोजी वसई विरार महानगरपालिकेच्या मुख्यालयात चौथ्या मजल्यावर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली लोकदरबाराचे आयोजन करण्यात आले होते. या लोकदरबारात एकूण 320 अर्ज प्राप्त झाले. यातील 70% अर्ज हे अनधिकृत बांधकामाशी निगडीत होते. तसेच काही तक्रारी या महापालिकेतील अधिकारी व कर्मचारी, तहसीलदार, जिल्हा अधिकारी कार्यालय, पोलीस प्रशासन यांच्या विरोधात होत्या. यावेळी काही तक्रारींचे तात्काळ निराकरण करण्यात आले. नागरिकांच्या तक्रारी वेळेवर निकाली लागत नसल्याने सर्वसामान्यांना प्रशासनाविरोधात मनस्ताप सहन करावा लागतो. मात्र या लोकदरबारातून संबंधित विभागांच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीतच तात्काळ निपटारा करण्यात आला. यावेळी प्रताप सरनाईक यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरले. यावेळी त्यांनी प्रशासनातील अधिकाऱ्यांना सांगितले की नागरिकांची कामे का होत नाहीत व त्यांना माझ्यापर्यंत का यावे लागते, असा सज्जड दम प्रताप सरनाईक यांनी प्रशासनातील अधिकाऱ्यांना दिला. 2 ते 3 महिन्याच्या अंतरावर असाच लोकदरबार घेऊन लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार, असे आश्वासन यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी उपस्थितांना दिले. महापालिकेकडून निलंबित करण्यात आलेल्या कनिष्ठ अभियंत्यांना पुन्हा सेवेत रुजू करून घेतले होते. या संदर्भात तक्रार प्रताप सरनाईक यांच्याकडे आली होती. या तक्रारीचे निवारण म्हणून प्रताप सरनाईक यांनी पुन्हा सेवेत घेतलेल्या चारही कनिष्ठ अभियंत्यांना त्वरित निलंबित करा, असा आदेश दिला. या लोकदरबारात आमदार राजेंद्र गावित, आमदार रवींद्र फाटक, महानगरपालिकेचे आयुक्त मनोजकुमार सूर्यवंशी, अतिरिक्त आयुक्त संजय हेरवाडे, अतिरिक्त आयुक्त दीपक सावंत, पोलीस उपायुक्त सुहास बावचे, जिल्ह्यातील विविध शासकीय विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. नागरिकांच्या समस्यांचे त्यांच्या जिल्ह्यांच्या, महानगरपालिकेच्या ठिकाणी जलदगतीने निराकरण व्हावे, नागरिकांना त्यांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी मंत्रालय किंवा इतर ठिकाणी फेऱ्या माराव्या लागू नये, या हेतूने हा लोकदरबार घेण्यात येत असल्याचे मंत्री प्रताप सरनाईक यांनी यावेळी सांगितले. वसई विरार शहर महानगरपालिका मुख्यालयात झालेल्या या लोकदरबाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या लोकदरबारामध्ये नागरिकांना आपले अर्ज, निवेदने सादर करण्यासाठी विविध शासकीय विभागनिहाय एकूण 20 टेबल ठेवण्यात आले होते.
सुरुवातीस उपस्थित नागरिकांना टोकन वाटप करण्यात आले. त्यानंतर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी नागरिकांच्या प्राप्त तक्रारींचे निराकरण करून संबंधित विभागाकडे पुढील कारवाईसाठी तक्रारी अर्ज पाठविण्यात आले. लोकदरबारानंतर मंत्री महोदयांनी उपस्थित सर्व शासकीय विभागांचे, जनतेचे व पत्रकार बांधवांचे आभार मानले. शेवटी राज्यगीत व राष्ट्रगीत होऊन कार्यक्रम संपन्न झाला. या दरम्यान प्रताप सरनाईक काय म्हणाले ते पाहूयात.
की आता ह्या लोकदरबारामध्ये सर्वात जास्त म्हणजे जवळजवळ 70%पेक्षा जास्त तक्रारी ह्या अनधिकृत बांधकाम आणि त्याचबरोबर आमच्या जागेवर बेकायदेशीररित्या चाळीचं बांधकाम केलं आणि त्याचबरोबर दादागिरी आणि गुंडगिरी करून या ठिकाणी ह्या झोपडपट्टी वसवली, अशा प्रकारच्या अनेक तक्रारी आल्यात आणि बहुतांश तक्रारी ह्या महापालिकेच्या संबंधित होत्या.